आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्या कामाचा ठसा अजितदादांच्या सगळीकडे उमटलेला आहे. सकाळी सहा वाजल्यापासून त्यांची कामाची सुरुवात असायची. चोवीस तासामधील अठरा तास काम करणारा नेता आज आपल्यातून निघून गेलेला आहे. आज पुरोगामी चळवळ खऱ्या अर्थाने पोरकी झाली म्हणायला काय हरकत नाही. जरी दादा भारतीय जनता पार्टीसोबत जरी राजकीय तडजोड जरी केली असली तरीही विचाराशी तडजोड कधीही दादांनी केली नव्हती. त्या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांचे, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचे विचार जिवंत राहण्यासाठी सातत्याने पाठबळ आणि ताकद देण्याची भूमिका दादांनी सातत्याने पार पाडली. आम्ही महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जे जे काय आंदोलन केली, जे काय काम केलं, जे विचार आम्ही करण्याचं काम केलं, त्या विचाराला पाठबळ देण्याचं काम दादांनी केलं. पुण्यामध्ये दादोजी कोंडदेवचा पुतळा काढण्याचं आंदोलन असू द्या, भंडारकर इस्टेटवर झालेली ही ब्रिगेडने केलेली कारवाई असू द्या, जेम्सनेस प्रकरण असू द्या, त्या अशा मोठमोठ्या आंदोलनाला ठामपणे दादांनी संभाजी ब्रिगेडच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका घेतलेली. अनेक वेळा आमचे विचार जिवंत राहण्यासाठी आणि ही चळवळ संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रात टिकून ठेवण्यासाठी, संभाजी ब्रिगेडला पाठबळ देण्यासाठी आमच्यातला एक सहकारी मित्र अमोल मेटकरी यांना आमदार करून त्या चळवळीला पाठबळ देण्याची भूमिका अजितदादांनी पार पाडली. अजितदादा हे एक वेगळं नेतृत्व होतं. काम कामाचा गुरु आणि लोकांची कामं करत असताना कधी तो माझा आहे, तो कधी विरोधक आहे, अशी कधी भूमिका त्यांनी पार कधी आपल्या कामामधून त्यांनी दाखवून दिलेली नाही. येणाऱ्याचं काम करायचं, हे होत असेल तर हो म्हणायचं, नसेल तर नाही म्हणायचं, असा नेता आज आपल्यात राहिलेला नाही. आज महाराष्ट्राची तर हानी झालेलीच आहे, पण फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा ह्या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम करणाऱ्या संभाजी ब्रिगेड सारख्या संघटनेची सुद्धा हानी झालेली आहे. मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.